मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आत्ता आपण बघतोय दीपोत्सव शके एकोणीसशे सेहेचाळीस म्हणजे दोन हजार चोवीसचे दृश्य. गणपतीपुळ्यातला हा दीपोत्सव आश्विन पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेला चालू होतो आणि या उत्सवाची सांगता त्रिपुरी पौर्णिमा म्हणजेच कार्तिकी पौर्णिमेला होते. या उत्सवादरम्यान रोज संध्याकाळी सातची जी आरती असते तेव्हा तेलाचे दिवे, पणत्या, पणत्यांचे स्टँड अशा पद्धतीने या दिव्यांनी सजावट केली जाते आणि त्या दरम्यानच आरतीसुद्धा केली जाते. आता आपण जी दृश्य बघतोय ती त्रिपुरी पौर्णिमेची आहेत आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर दिव्यांची सजावट आणि दिव्यांची आरास आपण केलेली इथे बघू शकतो. मंदिराच्या आतमध्ये या आरतीच्या दरम्यान, संध्याकाळी सातच्या आरतीच्या दरम्यान विजेचे दिवे अजिबात लावले जात नाहीत, ते बंद केले जातात आणि फक्त तेलाचे दिवे आणि समया यांनी वातावरण उजळलं जातं. आरती झाल्यावर पुजारी गुरुजी यांच्याकडून प्रार्थना केली जाते आणि यजमानांकडून यथाशक्ती प्रसादाचे वाटप होते. अशा पद्धतीने सर्वजण भक्तिभावाने न्हावून निघतात, या प्रसन्न वातावरणाचा खूप खूप लाभ घेतात. आपण सुद्धा या दीपोत्सवाचा लाभ घ्या. खूप खूप धन्यवाद. मंगलमूर्ती मोरया.
वेदशास्त्रा माझी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती.